नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिल्लक राहिलेल्या चपातीपासून कुरकुरीत डोसा. चला तर मग सुरुवात करूया. शिल्लक राहिलेल्या चपातीचं काय करायचं हा प्रश्न सगळ्यांनाच नेहमी पडतो. त्यापासूनच आपण झटपट असा डोसा तयार करणार आहोत. त्यासाठी आपण तीन चपात्या घेतलेल्या आहेत, त्याचे आपण तुकडे करून घेऊयात आणि मिक्सर जारमध्ये टाकून एकदम बारीक असं वाटून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही बारीक किंवा जाड कोणताही घेऊ शकता. त्याच वाटीने आपल्याला एक वाटी दही घ्यायचं आहे, ती सुद्धा आपण यामध्ये ॲड करूया. एकाच वाटीने आपल्याला सगळे जिन्नस मोजून घ्यायचं आहे. आता दोन वाटी आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. एक चमचा अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आपण यामध्ये ॲड करायची आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि डोस्यासाठीचं बॅटर आपण तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. मिक्सिंग बाउलमध्ये आपण हे बॅटर काढून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. दहा मिनिटासाठी बॅटर आपलं रेस्ट करायला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी एक चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी आपण एक छोटा तुकडा खोबऱ्याचा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, दोन ते तीन चमचे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही सगळी जिन्नस आपण एका मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया आणि याची चटणी तयार करून घेऊया. एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण ही चटणी काढून घ्यायची आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊन आपण हे यामध्ये ॲड करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आता आपण याला फोडणी देऊन घेऊ. एका तडका पॅनमध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये थोडीशी मोहरी टाकून घेऊया. थोडासा जिरा ॲड करू, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून एकदम खमंग फोडणी तयार करून घेऊया आणि आपण तयार केलेल्या चटणीमध्ये ही टाकून घेऊया. आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण डोसे तयार करायसाठी घेऊया. दहा मिनटं झालेली आहे. आपण आपले बॅटर रेस्ट करायला ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता थोडं घट्टसर असं वाटतंय आपल्याला. थोडंसं पाणी ॲड करून आपण याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मीडियम साईजचा कांदा आपण एकदम फाईन असा कापून घेतलेला आहे आणि तो आपण यामध्ये ॲड करायचा आहे.
कोथिंबीर आपण यामध्ये कट करून एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे, ती आपण ॲड करायची आहे. एकीकडे तवा तापत ठेवलेला आहे, त्यावरती थोडंसं तूप स्प्रेड करून घेऊया आणि थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. आणि आता आपण डोसे तयार करून घेऊ. एक चमचा बॅटर आपण तव्यावरती टाकून घ्यायचा आहे आणि सगळीकडून स्प्रेड करून घ्यायचा आहे. एकसारखा एकदम पातळ असा आपण डोसा तयार करून घ्यायचा आहे. एक बाजू आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. एकदम डोसा क्रिस्पी करून घ्यायचा आहे आपल्याला. वरच्या बाजूला आपण तूप स्प्रेड करून घ्यायचं आहे. या जागी तुम्ही बटरचा देखील वापर करू शकता. एकदम क्रिस्पी असा आपला डोसा तयार झाला की आपण आपल्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि आपला डोसा पलटी मारून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी आपला डोसा एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपण हा डोसा काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण उरलेले पुढचे सगळे डोसे तयार करून घेऊया. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.